नमस्कार मित्रांनो, सावळीची जणू सावली या मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला असं पाहायला मिळतं, सावली ही भैरवीच्या बोलण्याचा विचार करत असते. हाताला गंडा बांधलाय, ते वचन गहाण ठेवलेला आवाज याबद्दल ती विचार करत असते. तेवढ्यात तिथे अप्पू येतो. अप्पू म्हणतो, तायडे तेल लावून दे डोक्याला. सावली अप्पूच्या डोक्याला तेल लावून देत असते. अप्पू विचारतो, ताई सारंग साहेब कसे आहेत? म्हणजे दिसायला तर ते भारीच आहेत आणि रुबाबदार आहे, पण तुझ्या सोबत कसे वागतात? सावलीला आठवते की सारंग तिच्यासोबत कसा वागत होता, काय बोलला होता. ती एकदम गप्प होऊन जाते. अप्पू विचारतो, ताई काय झालं, बोल ना, कसे आहेत ते? सावली म्हणते, ते खूप चांगले आहेत, घरातले सगळेच खूप चांगले आहेत, मला अगदी स्वप्नातल्या सारखं सासर मिळालं. अप्पू म्हणतो, अगं त्या दिवशी घरचं वातावरण खूपच डेंजर होतं आणि त्या ऐश्वर्या मॅडम किती बोलत होत्या तुला, त्या कसं वागवतात तुला, त्या नेहमी असंच वागवतात का तुला? सावलीला ऐश्वर्याचं बोलणं आठवतं. ऐश्वर्या म्हणाली होती, आता पुन्हा या घरात यायचं नाही, हे सगळं तिला आठवतं. अप्पू म्हणतो, ताई कुठे हरून जातेस तू, सांग ना. सावली म्हणते, अरे बाळा, ऐश्वर्या मॅडम ना फणसासारख्या आहेत. फणस कसा वरून टोकेरी असतो, आतून गोड असतो, तशा त्या आहेत. वरून आहेत त्या पण आतून गोड आहेत, मऊ आहेत. पहिल्या भेटीत वाटतं त्या फटकळ आहेत, पण तसं नाही, त्या खूप चांगल्या आहेत. तेवढ्यात तिथे आई येतात. आई म्हणतात, साऊबाळा त्या दिवशीचं वातावरण मला सुद्धा खटकलं, पण मला माहिती आहे माझी साऊ गोड स्वभावाने सगळ्यांची मन जिंकून घेईल. थोडा वेळ लागेल पण तू नक्कीच सगळ्यांची मन जिंकशील. सावली काहीच बोलत नाही. तेवढ्यात तिथे सका आणि बाबा येतात. बाबा म्हणतात, मी सोनायाच्या दुकानात जाऊन आलो. तेवढ्यात जयंती धावतच पुढे येते. जयंती म्हणते, काय सोनायाच्या दुकानात तुम्ही जाऊन आलात? अहो चेक करायचं होतं. सोनायाचं दुकान नसेल, ते किराण्याचं दुकान असेल. अहो चुकून गेलात का? तिथे सखा तिच्याकडे अजिबात लक्ष देत नाही. तो साऊला म्हणतो, साऊ अगं लग्नाचा सगळा खर्च जगन्नाथजीने केला होता, आपल्याकडे थोडे पैसे उरले, त्यामुळे वाटलं की तुझ्यासाठी मंगळसूत्र करावं. जयंती टोमणे मारायला लागते. जयंती म्हणते, अहो विसरलात का, आपल्या इथे खायचे वांदे आहेत आणि रेतीभाती कसल्या पाहताय तुम्ही? अहो तिच्या गळ्यात बघा केवढं दणदणीत सोन्याचं मंगळसूत्र आहे, तिला कशाची कमी आहे आणि का देताला तुम्ही काय देताय तिला? देऊन देऊन एवढी एवढूस मंगळसूत्र आणि एवढी एवढीशा साड्या देणार. अहो त्यांच्या साड्या बघितल्या का? पूजेला गेलो होतो तेव्हा भरी साड्या नेसल्या होत्या आणि तुमच्या साड्या फेकून दिल्या त्यांनी. काय म्हणतात माहिती आहे का? खिशात नाही आणा आणि मला बाजीराव म्हणा. असं म्हणून जयंती निघून जाते. सावली म्हणते, आई बाबा तुम्ही जे काही मला द्याल ना ते सगळं मी गोड मानून घेईन. अगदी छोटासा मणी जरी दिला ना तरी खूप झालं. तो छोटासा मणी माझ्यासाठी लाख मोलाचा.
असेल. आई बाबांना हे सावलीचं बोलणं खूप छान वाटत असतं. तर इकडे तिलोत्तमा चेस खेळत विचार करत असते. तिथे चंद्रकांत आणि ऐश्वर्या येतात, ते ऑफिसबद्दल बोलत असतात. तिलोत्तमा म्हणते मला कुणाशी काहीही बोलायचं नाही, जा तुम्ही. तेवढ्यात तिथे नील येतो. नील म्हणतो आई ते आपले सिनियर बोर्ड मेंबर आणि आपले कामगार या सगळ्यांनी मिळून रिसेप्शन द्यायचं ठरवलं सारंग आणि सावलीच्या लग्नाचं, आणि म्हणून मी पण. तिलोत्तमा चिडते आणि ती म्हणते काय गरज होती हे सगळं करायची, तू सरळ नाही म्हणून टाकायचं होतं ना. चंद्रकांत म्हणतो अगं तिलोत्तमा मेहता सिनियर बोर्ड मेंबर आहेत, अगं त्यांचं ऐकायला हवं ना आपण. ऐश्वर्या म्हणते ते मेहताजी जास्तच पुढे पुढे करायला लागलेत, काय गरज होती हे सगळं करायची. तिला अजूनच जास्त चिडते. नील म्हणतो आई अगं मुद्दाम कोणी काय करत नाहीये, आम्हाला पण वाटतं ना की नको हे रिसेप्शन, पण आपले वर्कर क्लायंट आणि हे बोर्ड मेंबर यांच्या भावना जपायला हव्यात ना. तिलोत्तमा चेस फेकून देते आणि ती म्हणते कसल्या भावना जपताय तुम्ही, भावना भिवना गेल्या खड्ड्यात, सरळ सांगून टाकायचं होतं आम्हाला हे रिसेप्शन करायचं नाही. चंद्रकांत म्हणतो अगं तसं करता येत नाही, जगभरातून लोक येणार आहेत, VIP लोक येणार आहेत, म्हणून कसं काय कॅन्सल करायचं आपण हे. तिलोत्तमा म्हणते तेच सांगते मी, जगभरातून लोक येणार, VIP लोक येणार आणि त्या यांच्यासमोर त्या मुलीला मी माझी सून म्हणून ओळख करून द्यायची. मी कोण आहे विसरलात का तुम्ही? तिलोत्तमा मेंदळे, जिला फक्त सुंदरता हवी असते, आजूबाजूला सुंदरता लागतेशी आणि त्या मुलीला ओळख करून द्यायची. नील विचार करतो आणि विचारतो मग मॉम काय उत्तर द्यायचं तूच सांग. तिलोत्तमा म्हणते मी काय सांगू, तुम्ही सरळ सांगून टाकायचं नाही. नील आधी यांना आणि त्या अमृताला या दोघांना त्या मुलीचा पुळका होता, आता आता तुला पण पोळका आलाय का? नील म्हणतो मॉम तसं काही नाहीये. तिलोत्तमा म्हणते हो ना, मग कॅन्सल करायला सांग. ती तिकडून निघून जाते. तर इकडे सारंग ऑफिसला जात असतो. तो कफलिंग बघतो आणि त्याला आठवतं की हे कफलिंग सावलीने चोरलं होतं. सारंग ते कपलिंग फेकून देतो आणि तेवढ्यात.